भिवंडी वाडा म्हणून हा चौसष्ट किलोमीटर रस्ता तुम्ही बघता की दोन हजार बारा पासून हा रस्ता आपल्याला दिसतोय पहिल्यांदा इन्फ्रास्ट्रक्चरला ठेका मिळाला बीओटीचा त्याने तीनशे ब्याण्णव कोटी मध्ये रस्ता बनला आणि त्यानंतर ही खड्डे न भरल्यामुळे सगळ्या संघटनेच्या आंदोलनाच्या आणि बाकी लोकांच्या दबावामुळे टोलनाका बंद झाला दुर्दैवाची गोष्ट अशी की दोन हजार पासून हा रस्ता पीडब्ल्यूडी दुरुस्त करते या रस्त्यावर आतापर्यंत दुरुस्तीला जवळपास दुर दीडशे ते दोनशे कोटी रुपये या लोकांनी खर्च केले आणि यामध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल मयूर कन्स्ट्रक्शन असेल हर्षद गंदे गजान एंटरप्राईजेस अशा वेगवेगळ्या प्रकारचे ठेकेदार जर माहिती काढली तर यांनी खड्डे दुरुस्तीला पैसे घेतले मात्र, मात्र खड्डे भरले नाही सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की दोन हजार बावीस ते पंचवीसचा आमच्याकडे आकडा मिळाला आहे आम्हाला माहिती अधिकाराने किंवा पत्रध संघटनेने माहिती काढली तर या भिवंडीवाडा मयोर रस्त्यावर तब्बल पंच्याहत्तर लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि हे पंच्याहत्तर फक्त रेकॉर्डला आले आणि मृत्यू हे ऑन रेकॉर्डेड आहे तीनशे चौऱ्याऐंशी लोकांनी आपले हातपाय गमवले म्हणजे हे पंच्याहत्तर खून केले ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी म्हणून असं आमचं म्हणणं आहे आज समाजीवी संघटने इशारा दिल्याप्रमाणे अंबाडी नाक्यासह डाकिवली दा फाटा कुडूस खंडशेठ नाका शिरीसपाडा मालोडी कवाड नांदिटणे कामण चिंचोडी अशा अकरा ठिकाणी एकाच दिवशी कष्टकरी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलाय दुर्दैव बघा ज्याच्याकडे मोटरसायकल नाही गाडी नाही जो शेताबांधावर राबतो कष्ट करतो तो आदिवासी बांधव या जनहिताच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरला आहे आणि पावसा पाण्यामध्ये रास्ता रोखा आंदोलन आम्ही केलं आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय असतील बांधकाम मंत्री महोदय असतील तुम्ही विधान परिषदेमध्ये घोषणा केली की अशा भ्रष्टा ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड कराल तुम्ही का नाही केलं विधानसभा परिषद हे पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं आणि त्या मंदिरात झालेली घोषणेची अंमलबजावणी झाली नाही आमचं ना तेच म्हणणं आहे की तुम्ही जे घोषणा केली पवित्र मंदिरात लोकशाहीच्या विधान परिषदेत अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या घोषणेची अंमलबजावणी करा अधिकारी आणि ठेकेदार जे कोणी जबाबदार असतील या खड्ड्यांना त्यांच्यावर कारवाई करा फर्स्ट सेकंड असं की आमच्या जनतेला रिलीफ देण्यासाठी ही पट्टी नको अशा प्रकारचे खडी टाकून जी एस बी टाकून खड्डे भरायचे नाहीत प्रॉपर प्रोसेस करून कोल्ड मिक्स नावाची डांबर जी असते की पावसाळ्यात टिकते ती टाकून आणि लोकांचे जे अपघात थांबवण्यासाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करण्यासाठी हा श्रमजीव संघटना आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेली आहे काय तुमचं पुढचं पाऊल असेल आम्ही आज आंदोलन सुरू केलंय आहे आमचं हे आंदोलन तुम्ही बोर्ड वाचलं असेल की आंदोलन बे म्हणून आंदोलन आहे आम्हाला ज्या ज्या मागण्या संघटनेच्या किंवा ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत ठेकेदारावर कारवाई रस्त्याची चांगल्या प्रकारे दुरुस्ती आणि यापूर्वी अठरा दो डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जे काही विधान परिषदेच्या सभागृहामध्ये माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यावेळेचे रवींद्र चव्हाण जे बोलले त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि संबंधित ठेकेदाराने खड्डे दुरुस्त केले नाही पहिली गोष्ट माहिती आणि लोकांचं मृत्यूचं कारणीभूत असल्यामुळे तो सदोष मनुष्यवध आहे एसच्या नवीन कलमाप्रमाणे एकशे सहाचं कलम एकशे तीनशे चार पूर्वी होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोट्यवधी रुपये घेऊन पण जर खड्डे भरत नसतील तर हा सरकारच्या पैशाचा अपहार आहे त्यामुळे हे दोन्ही गोष्टी फौजदारी आहेत त्या फौजदारी कारवाई झाली पाहिजे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड झाला पाहिजे आणि आमच्या सर्वसामान्य जनतेला चांगल्या दर्जाचा रस्ता मिळाला पाहिजे एवढीच आमची